खासदार लंके यांची भेट आणि आरोग्य सेवकांना नियुक्त्या. जिल्ह्यातील पन्नास टक्के आरोग्यसेवक भरती प्रक्रिया लांबणीवर पडल्याने उमेदवारांमध्ये निर्माण झालेल्या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर खासदार लंके यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांची भेट घेत आरोग्य सेवकांच्या नियुक्त्यांबाबत तात्काळ निर्णय घेण्याची मागणी केली. त्यावर भंडारी यांनी उमेदवारांचे समुपदेशन करत उमेदवारांना तात्पुरते नियुक्तीचे आदेश दिले. आरोग्य सेवकांच्या या प्रश्नासंदर्भात एकोणतीस मे रोजी खासदार लंके यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांना लेखी पत्र देऊन आरोग्य सेवकांचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली होती. हा प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही मंत्री गोरे आणि अधिकारी भंडारी यांनी दिली होती. हा प्रश्न अजूनही प्रलंबित असल्याने आरोग्य सेवकांकडून सांगण्यात आल्यानंतर आरोग्य सेवकांनी खासदार लंके यांची भेट घेत त्यांच्याकडून पुन्हा गाऱ्हाणे मांडले. त्यावेळी नगरमध्ये असलेल्या खासदार लंके यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात जात या उमेदवारांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याची मागणी केली. या भरती प्रक्रियेतील एकशे सत्त्याऐंशी उमेदवारांना अद्याप कामावर रुजू करून घेण्याचे आदेश देण्यात आले नव्हते. त्याबाबत खासदार लंके यांनी आनंद भंडारी यांच्याकडे विचारणा केली. त्यानंतर या उमेदवारांना तात्काळ निवडीचे ऑनलाईन आदेश देण्यात आले. गुरुवारी बारा जून रोजी दुपारी पाच वाजता युवक काँग्रेसचे अध्यक्ष रामेश्वर निमसे, निलेश लंके प्रतिष्ठानचे तालुका उपाध्यक्ष रवींद्र राजदेव, सरपंच आदिनाथ गायकवाड, भानुदास आगरे, गणेश तोडमल, प्रवीण वारुडे यांच्यासह आरोग्यसेवक उपस्थित होते.